नमस्कार. न्यू हायस्कूल आमठाणा येथे रक्त तपासणी व आरोग्य शिबिर संपन्न. प्रतिनिधी शिंदे बी.डी. आमठाणा. आमठाणा अंभोरे हॉस्पिटल व प्राथमिक आरोग्य केंद्र आमठाणा यांच्या माध्यमातून न्यू हायस्कूल आमठाणा येथे विद्यार्थी व शिक्षक यांची मोफत रक्त तपासणी व आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये विद्यार्थी व शिक्षक यांची रक्त तपासणी करून तपासणीचे रिपोर्ट देण्यात आलेत. यामध्ये 450 विद्यार्थी व 19 शिक्षक यांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी श्री पांडुरंग दादा कदम, शालेय समिती उपाध्यक्ष यांच्या हस्ते डॉक्टर टीमचा सत्कार करण्यात आला. या धकाधकीच्या जीवनात आपले आरोग्य किती महत्त्वाचे आहे, तसेच CBC व सिकल सेल याबद्दल डॉक्टर पवन अंभोरे यांनी सविस्तर माहिती दिली. चांगल्या आरोग्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे हेही डॉक्टरांनी स्पष्ट केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांची रक्त तपासणीसाठी श्री अमोल अंभोरे यांनी अथक परिश्रम घेतले. श्री हजारी डीजी यांनी कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले. श्री शिंदे बीडी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री सोमवंशी सर, निकाळजे सर तसेच इतर सहकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन ठरले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर पवन अंभोरे, अंभोरे हॉस्पिटल, आमठाणा, तालुका सिल्लोड येथे मी ॲज अ जनरल फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 आज या रोजी आम्ही न्यू हायस्कूल आमठाणा येथे CBC व सिकल सेल या दोन रक्त तपासण्या विद्यार्थ्यांच्या मोफत तपासण्या करून दिल्या. याचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. त्यासाठी शाळेचे विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद. मुलांना असणारे आजार हे CBCमधून याचे निदान होईल व सिकल सेल ही जी टेस्ट आहे याच्यामधून सिकल सेल ॲनिमिया नावाचा जो आजार आहे याच्यामध्ये RBCs म्हणजे लाल रक्तपेशी ह्या अर्ध्या चंद्राच्या आकारासारख्या व विळ्याच्या आकारासारख्या होतात व रक्तपुरवठा सर्व अवयवांना कमी होतो आणि रक्ताचं कॉग्युलेशन होऊन रक्त गोठलं जातं शरीरामध्ये आणि इतर परिणाम उद्भवतात. ह्या टेस्टचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
सिल्लोड तालुक्यातील हळदा गावामध्ये शासकीय सेवक निवड झाल्याबद्दल यशस्वीतांचा सत्कार सोहळा शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता राम मंदिर मैदान हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर शासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल यशस्वीतांचा सत्कार सोहळा. न्यूज रिपोर्टर विनोद बगळे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिंठा श्री ढाकणे साहेब, उद्घाटक श्रीमती मनोरे मॅडम, नायब तहसीलदार सिल्लोड, प्रमुख अतिथी डॉक्टर झोरे मॅडम, वैद्यकीय अधिकारी Soygaon, Shrimati Gawali madam, principal Ajanta learning hub Ajanta, माजी उपजिल्हा अधिकारी हरिश्चंद्र गवळी, हळदा सरपंच पल्लवी किशोर गवळी. या कार्यक्रमाचे आयोजक राजे शिवछत्रपती सार्वजनिक वाचनालय व समस्त गावकरी मंडळी हळदा यांनी केले होते. त्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदा, वसंतदादा पाटील विद्यालय हळदा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवनाथवाडी हळदा यांनीही सहभाग नोंदविला. शासकीय सेवेत निवड झालेले विद्यार्थी मुले गणेश लक्ष्मण भोटकर, आरोग्य विभाग सोयगाव, सुनील राजू गवळी, वन विभाग चंद्रपूर, दिनेश कडुबा तायडे, कनिष्ठ लिपिक जिल्हा परिषद पालघर, साक्षी वसंत गवळी, ग्रामसेवक जिल्हा परिषद बीड, वैशाली प्रभू गवळे, लोहमार्ग पोलीस छत्रपती संभाजीनगर, पूजा सचिन गव्हाणे, शहर पोलीस ठाणे, गोविंद शामराव सोनवणे, अग्निवीर, अक्षय संजय लहाने, अग्निवीर, पवन रमेश गवळे, अग्निवीर, अश्विनी कृष्णा लहाने, आरोग्य सेवक छत्रपती संभाजीनगर, रवींद्र देविदास गवळी, आरोग्य सेवक, ऋषिकेश संतोष उबाळे, लिपिक, कलेक्टर ऑफिस मुंबई. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे गावकऱ्यांनी स्वागत केले.
नाही. पहा, आपण कुठे जन्माला यावं, कुठल्या गरीब घरामध्ये, कुठल्या जातीत जन्माला यावं, कुठल्या धर्मात जन्माला यावं, मी गोरा जन्माला यावं की मी काळा जन्माला यावं, मी स्त्री म्हणून जन्माला यावं की मी पुरुष म्हणून जन्माला यावं, हे आपल्या हातामध्ये नाहीये. म्हणजे आपण गरीब म्हणून जन्माला यावं की श्रीमंत म्हणून, हे आपल्या हातामध्ये नाही. पण आपण गरीब म्हणून मरायचं नाही हे मात्र आपल्या हातामध्ये आहे. आणि गरीब म्हणून मरायचं नाही तर मग श्रीमंत होण्यासाठी चोऱ्या चपाट्या करणं हा काही मार्ग नाही. शर्यत दोन पद्धतीने जिंकता येते. एकतर लोकांचे पाय तोडायचे आणि आपल्या आहे ते कमकुवत पाय घेऊन चालायचं आणि विजय मिळवायचा, नाहीतर मग इतरांचे पाय कितीही मजबूत असू देत, त्यापेक्षा कणभर जास्त आपले पाय मजबूत करायचे आणि ती शर्यत जिंकायची.